मला काय गेला मध्ये पाया पडताना एखादा फोटो माझा. राजा सर जाऊ का मध्ये?
तुमची सेवा चांगली आहे, आमचा एखादा घ्यावं.
असं आहे काय?
तत्कार्यं निर्विघ्नं कुरु.
पांडुरंगाच्या चरणी विनंती करतो, आजपासून टोकन दर्शनाची सुरुवात होत आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे काम निर्विघ्नपणे चालू द्या. या मंदिर
फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरम्.
आज मंदिरे समितीच्या वतीने टोकन दर्शनाची चाचणी करण्यात आली. त्या निमित्ताने एकूण सहा स्लॉट करण्यात आले. प्रत्येक स्लॉटमध्ये दोनशे लोक सोडण्यात आले. आज एकूण बाराशे लोकांची व्यवस्थापना झाली. योगायोग म्हणजे आज साही स्लॉट आज एकूण पूर्ण झालेले आहेत. आणि खरं तर आता स्ट्रक्चर नसताना सुद्धा आज मंदिरे समितीने धाडस केलं, कारण आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आदेश होता की लोकांना सुलभ व जलद दर्शन देण्यासाठी मंदिर समिती ही प्रयत्नशील राहिली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही तेच प्रयत्न करत आहोत. आणि या नवीन स्ट्रक्चर होण्यासाठी सुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा या सर्वांना आम्ही विनंती करणार आहोत की वारकऱ्यांसाठी लवकरातल्या लवकर आपण स्कायवॉक व दर्शन मंडपची व्यवस्था करावी. आज वारकरी अतिशय खुश आहेत. मंदिर समितीच्या इतिहासात आजचा सुवर्ण अक्षराने लिहिण्याचा हा योग आहे, कारण आदरणीय अतुल बाबांनी दोन हजार सतरा साली हा निर्णय केला होता. त्याची अंमलबजावणी करायला तब्बल आठ वर्ष झाले, पण याच मंदिर समितीला यश आले याचा आम्हाला फार आनंद आहे. आम्ही सगळे मंदिर समितीचे सदस्य विनम्रतेनं पांडुरंगाला दंडवत घालून या राज्याचे मुख्यमंत्री व त्यांचे सर्व सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो.